असं म्हणतात की अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा का अडकला की तो स्वतःचे सत्व, तत्व, नाती, गोती एवढेच काय माणुसकीचा सुद्धा त्याला विसर पडतो. प्रश्न असा आहे की तो अपेक्षा का बाळगतो, तो स्वार्थ बाळगून का जगतो, तो स्वतःचं सत्व आणि तत्व का विकतो, तो नाती गोती का विसरतो आणि तो माणुसकी पण का विसरून जातो? आहे याचं उत्तर? याचं उत्तर दुसऱ्यांनी जर विचारलं तर आपण अनेक पद्धतीनं ते देऊ शकतो, पण स्वतःलाच उत्तर जेव्हा विचारतो तेव्हा काय बरं उत्तर देणार? तेव्हा खरंखुरं उत्तर द्यावं लागतं. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे स्वतःलाच उत्तर द्यायचं असतं. मंडळी, जीवनामध्ये पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वतःलाच द्यावं लागतं. असं म्हणतात की नशिबात आणि नजरेत एकच फरक असतो. जी गोष्ट आपल्याला नशिबात नसते तीच गोष्ट आपल्याला नजरेला आवडते. इथेही प्रश्न आहे, ती नजरेला का आवडते? आपल्या जर नशिबात नसेल तर ती नजरेत आपल्या का भरली? कारण भूतकाळातल्या दुःखात आणि भविष्यकाळाच्या चिंतेत आपलं आयुष्य कधी निघून जातं आपल्याला समजतच नाही. मग हे जीवनामध्ये घडणारे असे काही प्रसंग आहेत, अशा काही घटना आहेत की ज्याचं उत्तर फक्त आणि फक्त आपल्यालाच माहीत असतं. जसं की मी असा का वागतो, मला असं का म्हणावंसं वाटतं, मला राग का येतो, मला कशाचा राग येतो, मला कोणत्या कारणामुळे राग येतो, मला एखादी गोष्ट का आवडते, एखादी गोष्ट मला का आवडत नाही, एखाद्याचा मला तिरस्कार का वाटतो, एखाद्याविषयी प्रचंड प्रेम का वाटतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दुसऱ्या कुणालाही द्यायची नसतात. ती उत्तरं आपल्या स्वतःलाच द्यायची असतात.
कधी असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारून पहा की ज्याचं उत्तर तुम्हाला ठामपणे देता आलं पाहिजे. जसं की मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की अपेक्षा आणि स्वार्थामध्ये मनुष्य अडकला की तो स्वतःचं सत्व आणि तत्व विकून टाकतो आणि मग नातीगोती त्याच्यापासून दूर जायला लागतात. बरं, एवढं पण राहू दे, तो माणुसकी पण विसरून जातो. असं का बरं होतं? कारण त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. मंडळी, आपल्याला आपल्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं असतं. जगाला जे उत्तर देतो ना ते उत्तर योग्य नसतं. समजा एखाद्याने तुम्हाला प्रश्न विचारला, तू कसा आहेस? तर आपण लगेचच होतं, मी चांगला माणूस आहे, माझ्यात चांगले गुण आहेत, मी अमुक आहे, मी तमुक आहे, अशी खोटी नाटी उत्तरं आपण देतो. खरं तर हाच प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, तू कोण आहेस? उत्तर तुम्हाला अनेक अर्थानं, अनेक अंगानं यायला लागेल. स्वतःतील गुणदोषांसह उत्तर यावं लागेल. आणि मग हे उत्तर गुणदोषांसह आल्यानंतर आपल्याला आपला शोध लागायला लागेल. कधीकधी असं होतं की आपल्या प्रश्नाचं उत्तर स्वतःलाच द्यायचं नसतं तेव्हा आपण त्याची तयारी करत नाही, पण स्वतःलाच उत्तर द्यायचं असतं तेव्हा मात्र आपल्याला भयंकर तयारी करावी लागते. मंडळी, ज्याला स्वतःच्या प्रश्नाचं स्वतःच उत्तर देता येतं ती माणसं आयुष्यात खूप मोठी होतात. दुसऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्याची काहीच गरज नाही. कोणी प्रश्न विचारला म्हणून त्याचं उत्तर देण्याऐवजी मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी स्वतःच देईन. आणि जेव्हा असं घडेल ना तेव्हा तो आतून आणि बाहेरून स्पष्ट आणि पारदर्शक असेल. म्हणजे त्याचं जीवन हे पुस्तकासारखं असेल. प्रत्येक पानावर जसा मजकूर लिहिला जातो तशा त्याच्या आयुष्यामधल्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही गोष्टी स्पष्ट लिहिल्या जातील आणि त्या इतरांना वाचायला मिळतील. खरं तर हे खूप अवघड आहे, पण जर समजून घेतलं, मनापासून उमजून घेतलं तर हे खूप सोपं आहे. जगाची प्रश्नाची उत्तरं देण्यापेक्षा स्वतःच्या प्रश्नांची उत्तर आपण देऊया आणि आनंदानं, सुखानं, समाधानानं राहण्याचा प्रयत्न करूया. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.